Nagpur जिल्ह्यातल्या कामठीत एका लग्न समारंभातून महिलेची दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग चोरट्यानं लंपास केली. चोरीचा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. पोलीस त्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत.
नवीन कामठी पोलीस ठाणे अंतर्गत the Raj royal लॉनमध्ये amaravatiच्या ज्योती वसंत नाखले यांच्या मुलाचं लग्न होतं. लग्न समारंभ सुरू असताना ज्योती या पाहुण्यांचे स्वागत करण्यात व्यस्त असताना त्यांनी आपल्या खांद्यावरील बॅग बाजूच्या टेबलवर ठेवली आणि त्या कामात लागल्या. मात्र याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं त्यांची बॅग लंपास केली. तिथे एकच गोंधळ उडाला. त्यानंतर नवीन कामठी पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी लगेच तपासाला सुरुवात केली. सीसीटीव्हीमध्ये चोरीची घटना कैद झाली आहे. महिलेची सोन्याची चैन, दोन अंगठ्या, पंचाहत्तर हजार रुपये रोख असा एकूण चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी गेला.
त्या बॅगमध्ये अ, एक सोन्याची चैन व दोन सोन्याची अंगुठी व नगदी पंच्याहत्तर हजार रुपये, एक विवो कंपनीचा मोबाईल असा एकंदरीत साडेचार लाख रुपयाचा मोबा अ, मुद्देमाल चोरीला गेलेला आहे. अज्ञात चोरट्याविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. अ, सदर चोरट्याविरुद्ध आम्ही सी सी टी व्ही वगैरे चेक करणं सुरू आहे आणि सी सी टी व्हीमध्ये एक संदिग्ध व्यक्ती दिसत आहे, त्याचा आम्ही पाठलाग करत आहे. आम्ही एकंदरीत दोन टीम बनवलेल्या आहे आणि दोन्ही टीम आम्ही त्याच्या शोधासाठी अ, प्रयत्न करत आहे की सदर गुन्हा होऊच आहे. आम्ही नागरिकांना एवढीच विनंती करत आहे की सदर लग्न लग्न समारंभामध्ये अ, जे म मुद्दे आपला सोन्याचे दागिने वगैरे असते त्याला सांभाळून ठेवावे आणि आम्ही या संदर्भात एक मीटिंग घेऊन अ, संदर्भातील अ, लॉनवाले आणि मंगलवार मंगल कार्यालय यांना आम्ही त्याबाबत सूचना देणार आहोत.